भारतात पुन्हा कोरोना येणार. जागतिक आरोग्य संघटनेने भारताला आणि देशातील राज्यांना इशारा दिला आहे. यामुळे देशातील जनतेला मोठ्या संकटाला सामोरे जावे लागणार आहे. यामुळे देशातील जनता मोठ्या प्रमाणात भीतीच्या वातावरणाखाली आली आहे. तर मंडळी, हा कोरोनाचा नवा व्हेरियंट काय आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. नमस्कार, मी अंजली काळे तुम्हा सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये. मंडळी, जागतिक आरोग्य संघटनेने भारताला कोरोनाच्या नव्या व्हेरियंट संदर्भात इशारा दिला. त्यामुळे देशाला पुन्हा एकदा जागतिक महामारीचा सामना करावा लागणार की काय अशी भीती देशातील जनतेला वाटू लागली आहे. तसा या कोरोना महामारीचा इतिहासही मोठा भयंकर राहिलेला आहे. या कोरोनाच्या महामारीचा उगम चीन या देशामध्ये झाला होता. अगोदर कोणीही या कोरोनाची दखल घेतली नाही. मात्र चीनमधील वुहान शहर हे कोरोनाचं स्पॉटच झालं. चीनमध्ये ह्या महामारीचे मोठ्या प्रमाणात पेशंट वाढू लागले. त्यातच देशांतर्गत होणारे दळणवळणाच्या कामामुळे परदेशात राहणाऱ्या विद्यार्थी माणसांमुळे या रोगाचा जगभर प्रसार झाला. भारतात या कोविड नाईन्टीनची सुरुवात कशी झाली याची थोडक्यात माहिती घेऊया. देशात सर्वप्रथम तीस जानेवारी दोन हजार वीसमध्ये केरळ राज्यात प्रथम कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले. तीन रुग्ण चीनच्या कोरोना स्पॉट बनलेल्या वुहान शहराच्या वैद्यकीय शिक्षण घेत होती आणि वुहानमधून हे विद्यार्थी देशात आपल्या केरळ राज्यात आली होती. जगात कोरोनांनी घातलेल्या हाहाकाराचा फटका राज्याला बसू नये म्हणून तेवीस मार्च रोजी केरळ राज्यामध्ये आणि कोविड नाईन्टीनची दाहकता पाहून पंचवीस मार्च रोजी पूर्ण देशात केंद्र सरकारने लॉकडाऊन जाहीर केले आणि यामुळे एकाकी संपूर्ण देश जाग्यावर ठप्प झाला. सर्व कामे थांबली, लोक घरामध्ये बंद होऊन बसली. यामुळे अनेकांच्या हाताची कामे गेली व अनेकांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आणि याचा फटका भारत देशाला मोठ्या प्रमाणात बसला. हळूहळू देशात सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये संसर्गाचे प्रमाण कमी होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे देशातील जनता कमी अधिक प्रमाणात सुखावली गेली. लोक पुन्हा एकदा आपल्या कामावर रुजू झाली, परंतु दरम्यान थोड्या प्रमाणात निर्बंध लावले गेलेच होते. नंतर जानेवारीमध्ये मात्र कोरोनांनी मोठ्या प्रमाणात देशात हाहाकार माजवला. जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये नव्वद हजारपेक्षा जास्त कोरोना बाधितांची नोंद देशात करण्यात आली. त्याच महिन्यात पुन्हा रुग्णांची संख्या पंधरा हजार हजाराच्या आत आली. मात्र मार्च दोन हजार एकवीसमध्ये कोरोनाची दुसरी लाट सुरू झाली आणि कोरोनाची दुसरी लाट पहिल्यापेक्षा अधिक भयानक होती. मार्च नंतरच्या एप्रिल महिन्यात देशात चोवीस तासांच्या कालावधीत तीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी चार लाखाहून अधिक रुग्णांची भारतात नोंद झाली आणि भारत कोरोना बाधितांच्या संख्येत एवढ्या मोठ्या प्रमाणात नोंद करणारा पहिला देश ठरला.
या काळात मात्र दे देशातील आरोग्य यंत्रणांचा फार कसोटीचा काळ होता. या देशाची लोकसंख्या आणि कोरोनाबाधितांची संख्या यामुळे देशातील लसींचा तुटवडा पडू लागला. हॉस्पिटलमध्ये बेड कमी पडू लागली तर ऑक्सिजन सिलेंडर, वैद्यकीय पुरवठा करणे हे सरकारसमोर मोठं आव्हान बनलं. याच दरम्यान ऑगस्टमध्ये सौम्य स्वामीनाथन म्हणाली की भारत कदाचित स्थानिक रोगाच्या काही टप्प्यात असेल जिथे देश विषाणूसह जगणे शिकतो. भारताने सोळा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी लसीकरण कार्यक्रम सुरू केला होता. कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन, स्पुटनिक, मॉडर्ना या लसींचे तीस जानेवारी दोन हजार बावीसपर्यंत भारताने देशात सुमारे एक पॉईंट सात अब्ज डोस दिल्याची घोषणा केली आणि सा सातशे वीस दशलक्षहून अधिक लोकांना पूर्णपणे लसीकरण करण्यात आले. आणि या दीड वर्षात कोरोना पूर्णपणे संपला असे म्हणत असतानाच आता कोरोनाचा नवा व्हेरियंट भारताच्या केरळ राज्यात आढळून आला आहे. जे एन वन या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटपासून सावधगिरी बाळगण्याचा इशारा डब्ल्यू एच ओ देशाला दिला आहे. हा व्हेरियंट केरळच्या त्रिवेंद्रममध्ये आढळून आला आहे. यामुळे देशातील जनतेची मोठ्या प्रमाणात चिंता वाढली आहे. कोरोनामध्ये मोडून पडलेला देश वर्षापासून कुठे पहिल्या मार्गावर येत असतानाच या नव्याने मात्र देशाची चिंता वाढवली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Maharashtra Jivan News.